नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे नेहमीप्रमाणेच मस्त चमचमीत आणि थोडी वेगळी अशी रेसिपी. तर इथे आपण पाहतोय चमचमीत असं खेकड्याचं सुकं आणि त्याच सोबत आपण इथे बनवणार आहे रस्सा. बऱ्याचदा आपण खेकड्याचा रस्सा बनवतो तर तो एकसारखा दाटसर होत नाही, तो फुटला जातो, म्हणजे रश्श्यामध्ये गाठी गाठी तयार होतात. तर तसं होऊ नये यासाठी मी काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 1 किलो khekda आणलेला आहे आणि khekda असा आपण 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि या ज्या खेकड्याचे कवट आहे ते आपण बाजूला करून ठेवायचे आहेत. जर का तुम्ही khekda भरून करणार असाल तर या कवटचा वापर होतो, पण इथे मी फक्त खेकड्याचं सुकं आणि रस्सा बनवणार आहे, त्यामुळे आपण याचा फक्त जो गाभा आहे तोच वापरणार आहे. सुरुवातीला आपण khekda स्वच्छ कसा करायचा हे पाहून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी खेकड्याच्या नांग्या आहेत त्या पूर्ण वेगळ्या ठेवलेल्या आहेत आणि त्याचा जो मेन पोर्शन आहे तो वेगळा ठेवलेला आहे. khekda साफ करत असताना त्याचा प्रत्येक भाग हा वेगवेगळा करून साफ करायचा आहे, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी प्रकारची घाण साठलेली असते. कारण khekda असतो तो नदीमधून किंवा ओढ्यामधून फिरत असतो, तर त्याला थोडीशी माती वगैरे लागलेली असते, तर ती व्यवस्थित साफ केली जावी यासाठी आपण व्यवस्थित khekda सेपरेट सेपरेट करून आपण साफ करायचा आहे. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता खेकड्याचा जो मेन भाग आहे त्याला पाठीमागे अशा प्रकारे कवट असतं, ते व्यवस्थित आपण सोलून काढायचं आहे आणि त्यातील थोडी घाण असेल तर ती व्यवस्थित आपण काढून घ्यायची आहे. त्याचसोबत खेकड्याला वरती जो काळा भाग असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आणि तो पटकन निघतो. आणि असं आपण काढल्यानंतर khekda पुन्हा एकदा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला जी प्रोसेस दाखवलेली आहे त्या प्रोसेसने मी सगळे खेकडे व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. चुकून माकून थोडीशी घाण राहिली असेल तर ती काढून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की खेकड्याचा जो मेन गाभा आहे तो एकदम पांढरा शुभ्र दिसत आहे. आपण अगदी 3 ते 4 पाण्याने एकदम व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असं दिसेपर्यंत आपण khekda व्यवस्थित साफ करून घ्यायचा आहे. काही ठिकाणी खेकड्यामध्ये जो पिवळा भाग असतो तो भाजीमध्ये वापरला जातो, तर आमच्याकडे तो वापरला जात नाही म्हणून मी तो वापरला नाही, पण जर का तुम्ही वापरत असाल तर तो तुम्ही नक्की घ्या. आता या ठिकाणी आपण खेकडे तर साफ करून झालेत, पण याच्या नांगे आणि जे पाय आहेत ते व्यवस्थित आपण साफ करून घ्यायचे आहेत. तर खेकड्याचे नांगे आणि पाय आहेत हे सुद्धा आपण व्यवस्थित 3 ते 4 पाण्याने अगदी पाणी स्वच्छ दिसेपर्यंत आपण साफ करून घ्यायचं आहे. आणि यानंतर जे खेकड्याचे मोठे नांगे आहेत ते आपण बाजूला करून ठेवायचे आहेत. हे आपण सुक्या भाजीमध्ये वापरणार आहोत आणि जे छोटे छोटे पाय आहेत त्याचा आपण स्टॉक काढणार आहे आणि एकदम झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे.
रस्सा बनवत असताना स्टॉक काढत असताना आपण खेकड्याचे 2-3 नांगे वापरले तरी सुद्धा चालेल, कारण त्यामुळे एकदम छान असा यातील रस तयार होतो. तर मंडळी, बरेच जण इथे मिक्सरमधून याचा रस तयार करून घेतात, पण मी खलबत्त्यामध्ये घेते, कारण जेव्हा आपण मिक्सरमधून एकदम बारीक फिरून घेतो त्यावेळी खेकड्याचा जो चोथा असतो तो बऱ्याचदा स्टॉकमध्ये उतरतो आणि ते आपल्या पोटासाठी हानिकारक असतं. त्यामुळे आपण अलगद असा khekda आहे तो ठेचून ठेचून आपण यातील रस आहे तो काढायचा आहे. बघितलं तर 5 मिनिट सुद्धा जात नाहीत अशा प्रकारे जेव्हा आपण khekda ठेचतो. khekda ठेचायला घेतल्यापासून बरोबर 5-1 मिनिट झालेले आहेत आणि अशा प्रकारे khekda ठेचला गेलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मंडळी, इथे पाणी घालत असताना सुद्धा अगदी बेताने घालायचं आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये आपल्याला रस तयार करायचा नाही, अगदी लिमिटेड करायचा आहे. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, कारण रस जर का चुकून जास्त झाला तर आपल्याला तो जास्त वेळ शिजवता येत नाही, त्यामुळे आपल्याला तो एकदम दाटसर करता येणार नाही. आणि पाणी घातल्यानंतर अशा प्रकारे थोडंसं हाताने आपण चोळून चोळून यातील अर्क आपण काढायचा आहे. आणि यानंतर एखादी गाळणी घ्यायची आहे आणि या गाळणीवरती आपण असं गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी पुरणाची गाळण वापरलेली आहे. एकदम जर का बारीक गाळण वापरली तर ते व्यवस्थित गाळलं जाणार नाही, त्यामुळे थोडीशी जाडसर होल असलेली आपण गाळण वापरायची आहे. आणि जे गाळणीवरती राहणारा जो भाग आहे तो पुन्हा एकदा आपण खलबत्त्यामध्ये घालायचा आहे आणि कुटून कुटून घ्यायचा आहे. तर इथे पण आपण एक 2-3 मिनिट कुटायचा आहे आणि यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सेम प्रोसेस करून आपण पुन्हा गाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी मी 2-3 वेळा कुटून घेतलेला आहे आणि या नांग्यांमध्ये जो गाभा आहे तो व्यवस्थित आपण काढून घेतलेला आहे. याच ठिकाणी जर का मी मिक्सर वापरला असता तर या नांग्यांची पूर्ण पावडर झाली असते आणि ते कितीही गाळून घेतलं असतं तरी ते स्टॉकमध्ये उतरतं. त्यामुळे आपण कायम खलबत्त्यामध्येच कुटून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण इथे सुरुवातीला खेकड्याची सुकं बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तेल घालत असताना थोडं जास्त तेल घालायचं आहे. मी इथे 4 चमचा तेल वापरलेला आहे आणि गरज भासली तर अजून आपण थोडंसं तेल वापरणार आहोत. तर तेल गरम झालं, यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि या तेलामध्ये गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना कांद्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आलं लसूण पेस्टचा उग्र वास जाईपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये घालणार आहे अर्धा चमचा हळद. तर हळद पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हा कांदा छान मऊ झालेला आहे. आता यामध्ये मोठे 2 चमचा आपण घालणार आहे वाटण. हे वाटण आपण नेहमीप्रमाणे कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर असं बनवतो तसंच बनवलेलं आहे आणि हे आपण इथे वापरायचं आहे. तर वाटणला छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनिटांमध्ये इथे वाटणला तेल सुटलेलं आहे. यानंतर घरी आपण जो बनवलेला मसाला असतो तो इथे मी 3 चमचा वापरलेला आहे. khekdabhaji बनवत असताना इथे लाल तिखट थोडं जास्तच वापरायचं आहे, कारण khekda गोडसर लागतो, त्यामुळे इथे लाल तिखट थोडं जास्त प्रमाणामध्ये लागतं. आता इथे लाल तिखट टाकल्यानंतर लाल तिखटला छान तेल सुटेपर्यंत आपण पुन्हा एक 2-3 मिनिट परतवून घ्यायचं आहे. इथे लाल तिखटला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये जो आपण khekda स्वच्छ करून ठेवलेला आहे तो यामध्ये आपण घालायचा आहे. इथे सुक्यामध्ये मी खेकड्याचा मेन भाग आणि 1-2 नांग्या ठेचून घातलेल्या आहेत. आता यावरती आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करायचा आहे आणि एकदम घट्ट झाकण ठेवून एक 2-3 मिनिट आपण छान अशी वाफ पकडू द्यायची आहे. वाफ पकडण्यासाठी मी गॅस फ्लेम हा मीडियम ठेवला होता आणि एकदम गच्च अशी वाफ पकडलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. त्यासोबत तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता यानंतर पुन्हा एकदा आपण हलवायचं आहे आणि यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. या ठिकाणी पाणी घालत असताना पाणी एकदम गरम असलेलं घालावं आणि khekda छान पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी घालून आपण khekda शिजवून घ्यायचा आहे. खेकड्यामध्ये पाणी घातल्यानंतर 5 मिनिट मी गच्च झाकण ठेवलं होतं आणि इथे तुम्ही पाहू शकता खळखळून उकळी आलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी khekda एक 50 ते 60% शिजलेला असतो, पण आणखीन आपल्याला छान एकदम मऊसूत शिजवायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा अशा प्रकारे आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक 7 ते 8 मिनिट आपण एकसारखा khekda शिजू द्यायचा आहे. आणि 7 ते 8 मिनिटांमध्येच आपला khekda शिजून तयार झालेला आहे. तर मंडळी, आहे की नाही तोंडाला पाणी सुटेल असा चमचमीत khekdabhaji. तर मंडळी, इथे भाजी तर तयार झाली. आता यानंतर आपण पाहणार आहोत खेकडा रस्सा. खेकडा रस्सा बनवण्यासाठी जो आपण स्टॉक तयार केलेला आहे तो वापरायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित 2-3 वेळा आपण स्टॉक गाळून घेतलेला आहे. आता इथे रस्सा बनवण्यासाठी सेम आपण जसं सुकं बनवण्यासाठी मसाला तयार केलेला होता त्याचप्रमाणे इथे आपण मसाला तयार केलेला आहे. छान तेल सुटेपर्यंत आपण मसाला भाजलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये जो आपण स्टॉक तयार केलेला आहे तो घालायचा आहे. तर मंडळी, स्टॉक घातल्यानंतर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि आपण सतत हलवायचा आहे. तर मंडळी, इथे आपण आमटी करत असताना सतत हलवत हलवतच आमटी बनवायची आहे. जर का इथे आपण हलवलं नाही तर जो रस्सा आहे किंवा यामध्ये जो अर्क उतरलेला आहे तो फुटू शकतो, त्याच्या गाठी तयार होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे खेकडा रस्सा बनवत असताना खळखळून उकळी आणायची नाही. लो टू मीडियम फ्लेम मध्ये छान असा आपण शिजवून घ्यायचा आहे. एवढ्या क्वांटिटीच्या रश्श्याला साधारण 7 ते 8 मिनिट जातात रस्सा छान असा तयार होण्यासाठी.
इथे रस्सा उकळायला ठेवल्यापासून एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि हळूहळू रस्स्याचा जो थिकनेसपणा आहे तो वाढायला लागलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम दाटसर असा रस्सा तयार व्हायला लागलेला आहे. तर मंडळी, रस्सा जसा जसा गरम होत जातो तसा तसा छान तो शिजत जातो आणि उकळला जातो. तर इथे फक्त लक्षात ठेवायचं आहे की खळखळून मात्र उकळी आणायची नाही आणि एकदम वाफ येईपर्यंत रस्सा आपल्याला हलवत हलवत शिजवून घ्यायचा आहे. रस्सा शिजवत असताना एक लक्षात घ्यायचा आहे, 7 ते 8 मिनिटांमध्ये एक अशा दरदरून वाफा यायला सुरुवात होते. अशा वेळेला घट्ट असं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस पूर्णपणे बंद ठेवायचा आहे आणि कमीत कमी आपल्याला 4 ते 5 मिनिट असंच घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण यातील झाकण काढायचं आहे आणि पुन्हा एकदा रस्सा एकसारखा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकसारखा शिजला जातो. तर मंडळी, इथे मस्त दाटसर तर्रीदार आणि चमचमीत असा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. तर मंडळी, कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही अशा प्रकारे ट्राय करून नक्की पहा. आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मंडळी, भेटूया आता अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.